कुठे भेटली सुमची? कुठे भेटली?
पुण्यातच. जॅपनीज होती, जॅपनीज.
ते कळलं मला. कशी होती?
मस्त होती. ते छोटे छोटे डोळे, छोटस नाक, ते ओठ, त्या भुवया कोरायची नाही, नॅचरल होत्या. मित्राची रूम होती कोरेगाव पार्कात, समोरच्या रूममध्ये राहायची. जाता येता बघायचो आम्ही एकमेकांना. मग एक दिवशी भेटलो.
तू भेटला असशील ना काहीतरी कारण काढून?
जॅपनीज शिकायचं म्हणून.
मग काय म्हणाली?
म्हणाली मला संस्कृत शिकव.
क्या बात है. मग?
मग काय, आधी जॅपनीज, मग संस्कृत, मग marathi.
marathi पण
सोडतो का काय?
प्रेमात कोण पडलं?
दोघेही पडलो एकमेकांच्या.
How sweet.
पण माझ्यापेक्षा ना माझ्या कवितांच्या जास्त प्रेमात होती ती.
आ, कविता?
का पुण्याची मुलं कविता करू शकत नाहीत?
नाही, असं नाही, पण ती जॅपनीज कविता marathi समजायला अवघड आहे ना?
नाही,
हं?
कारण कविता समजायच्याच नसतात, समजायच्या असतात त्या भावना.